धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझे माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो. अहो माझा पिता लई आहे श्रीमंत, अहो माझा पिता लई आहे श्रीमंत. नाव त्याचे विठ्ठल पंत, नाव त्याचे विठ्ठल पंत. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो. तिथे आहे माझी दयाळू आई, तिथे आहे माझी दयाळू आई. तिचे नाव रुक्मिणी बाई, तिचे नाव रुक्मिणी बाई. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. भाऊ माझा आहे लाखात एक, भाऊ माझा आहे लाखात एक. त्याचे नाव पुंडलिक, त्याचे नाव पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो. बहीण माझी आहे चंद्रभागा, बहीण माझी आहे चंद्रभागा. तिच्या काठी जमला भक्तांचा मेळा, तिच्या काठी जमला संतांचा मेळा. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो. एका जनार्दनी असं माझं माहेर, एका जनार्दनी असं माझं माहेर. तिथे मिळेल सुख मला सारं, तिथे मिळेल सुख मला सारं. दास तुकड्या लोळी चरणावर, दास तुकड्या लोळी चरणावर. धनी तुम्हाला सांगते मी खरं, धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं.